रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वेळेस मी प्रेझेंटेशन चार पाच सी पी म्हणजे कॉन्ट्रॅक्टर लोकांचं किंवा आर्किटेक्ट लोकांनी मला दाखवलेलं होतं, त्याच्यात आम्ही एक फायनल करतोय. आणि आज पिंपरी चिंचवडला पण एक जागा आपण मिळवली, आठ एकर साडेआठ एकर. पिंपरी चिंचवडला दोन हजार अठराला सी पी कार्यालय मंजूर झालं आणि आता तिथं नवीन कार्यालय बांधण्याची गरज आहे, म्हणून एक दोनशे कोटी रुपयाचं नवीन कार्यालय आपण ह्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये बांधतोय. ते चार वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन, ऑप्शन एक, ऑप्शन दोन, ऑप्शन तीन, ऑप्शन चार असे मी आज बघितले. त्याच्यात एकाने थोडंसं प्रेझेंटेशनच्या बाबतीमध्ये त्याचे काही त्रुटी राहिलेल्या होत्या, त्याला आठ दिवसाची मुदत दिली. आपल्याला चांगल्या इमारती करायच्या, तिथं येत असणाऱ्या नागरिकांना सगळ्या सुविधा व्यवस्थितपणे मिळाव्यात, पार्किंगची चांगली व्यवस्था त्या ठिकाणी व्हावी, ऑफिसमधला स्टाफ जो असतो सीपींपासून सगळा बाकीचा, त्यांना बसण्याच्या करता ज्या काही मूलभूत गरजा असतील त्या त्या ठिकाणी मिळाव्यात, अशा पद्धतीनं ती एक मीटिंग होती. इतर पण बाबतीतल्या काही आपल्या पिंपरी चिंचवडला आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज सगळीकडे नाही, पिंपरी चिंचवडचा परिसर खूप मोठ्या प्रमाणावर वाढतोय, म्हणून एका इंदूरचं काम ज्या कंपनीनं केलेलं आहे किंवा आणखीन काही चांगली कामं केलेल्या एका कंपनीला आपण त्याचा सर्वे करायला दिलेला आहे. तर ते जवळपास साडे अकराशे कोटी रुपयाचं काम पुढं आलेलं आहे. त्याच्यात जसं पुण्यामध्ये मागे जायकाच्या वतीनं आपण हजार कोटीचा कार्यक्रम राबवलेला होता, त्याच धर्तीवर सेंट्रल गव्हर्नमेंटशी बोलून जा जायकासारखी किंवा वर्ल्ड बँकेसारखी अशी मो इन्स्टिट्यूट फायनान्शियली त्यांच्याशी बोलून ते काम आपल्याला मार्गी लावायचं आहे. कारण हे ड्रेनेज काही काही ठिकाणी डायरेक्ट ओढ्या नाल्यांच्याकडनं नदीला मिळतं आणि नदीचं पाणी खराब होतं, बीओडी पण तिथला नदीचा एकदम वाढतो, तो कमी व्हावा, मासे तिथं जगावेत, ते पाणी ती जलपर्णी येते ती जलपर्णी होऊ नये, अशा पद्धतीनं आपण तो कार्यक्रम तिथं घ्यायचं ठरवलेलं आहे. त्याचं एक प्रेझेंटेशन शेखर सिंगांनी दिलं. आणि काही राजेंद्र भोसले शहराचे आयुक्त पुणे पी एम सीचे, ते आजारी होते, परंतु त्यांचे उपायुक्तांनी सहायुक्तांनी येऊन त्यांचे काही प्रश्न होते. विशेषतः तुम्ही बघताय पुणे प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलंय आणि नव्या गाड्या आता मार्केटमध्ये आल्यात, जर ड्रेन चोकअप झाली तर ते सक करतं आणि चोकअप झालेली पाईपलाईन सगळी क्लिअर करून देतं.
ये मागे मागे.
तर त्याच्याबद्दल पण एक चर्चा करायची होती, ती पण चर्चा आम्ही केलेली आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचं प्रेझेंटेशन सकाळपासून बघितलं. नंतर आज डी पी सी आहे, डी पी सीच्या बद्दल पण कलेक्टर आणि डी पी ओ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या तिघांशी चर्चा करून साधारण काय आपले विषय त्या ठिकाणी असू शकतात काय नाही, तर ब्रिफिंग माझी घ्यायची सव पद्धत आहे. कुठली मीटिंग असेल तर आधी ब्रिफिंग घ्यायचं, त्याच्याबद्दलचं ब्रिफिंग मी त्या ठिकाणी घेतलं. इथं आमचा अब्दुल शेख एक कार्यकर्ता आहे, त्यांनी एक ॲम्ब्युलन्स वगैरे लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातनं एक चांगली सुरुवात केलेली आहे, त्याचं एक उद्घाटन होतं. असे कार्यक्रम आता मी चाललोय अप्पा रेणुसेनच्या कार्यक्रमाला, तिथं गुरुजनांचा कार्यक्रम दरवर्षीच ते घेतात, तो कार्यक्रम मी करणार आहे.
दादा, आपले आमदार बेनके साहेबांनी पवार साहेबांची भेट घेतलेली आहे.
काय म्हणजे भेट घेतली म्हणून काय झालं?
काल
तुमच्या आपल्या पक्षाचे आहे.
नाही, असू दे ना. आज आम्ही पण अनेक अनेक आमदार माझी पण भेट घेतात. तुम्ही काय करता पत्रकार मित्रांनो, तुम्हाला बातम्या नसतात, त्याच्यावर ह्यांनी भेट घेतली त्यांनी भेट घेतली, त्याच्याबद्दल तुम्ही बेनकेंना विचारा ना की आपण का भेट घेतली.
शहर अध्यक्ष
एक मिनिट, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
अजित
हे हे अशा भेट घेतली काय बिघडलं?
अजित गव्हाणे
अजित गव्हाणेंनी पक्षप्रवेश केलेला आहे, नगरसेवक पण
ना, त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाईट वाटतं?
पिंपरी चिंचवडमध्ये
मी मागे ह्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलेलं ना, निवडणुका जवळ आल्यानंतर काहींना उभं राहायचं असतं आणि काही जागा ही आता अमक्या पक्षाला सुटणार नाही, मग आपण इथं थांबायच्या ऐवजी दुसऱ्या पक्षात जावं. कारण आज भाजप शिवसेना राष्ट्रवादीची युती आहे, समोर काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना अशी युती आहे. जिथं उबाठाला जागा जाईल तिथं राहिलेल्या दोन पक्षातला एखादा स्ट्रॉंग उमेदवार असेल किंवा स्ट्रॉंग म्हणण्यापेक्षा त्याला इच्छाच असेल की नाही आज आप यावेळेस आपल्याला काही झालं तर निवडणुकीला उभं राहायचं, ही लोक इकडे तिकडे जाणार, काही इकडची तिकडे जातील, काही तिकडची इकडे जातील. ही सुरुवात आहे, अजून तर बरेच दिवस जायचे, अजून बऱ्याच काही काही गोष्टी झालेल्या आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील. आम्ही मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काल वाघनख्याचा कार्यक्रम जो झाला त्याच्याबद्दल बसलो होतो, त्यावेळेस आमची देखील ह्या संदर्भातली चर्चा झाली. काही आमच्याकडे पण येऊ पाहताय, त्यांना असं वाटतं की बाबा आम्हाला आमदार व्हायचे पण ही जागा आम्ही ज्या पक्षात आत्ता काम करतोय तिथं सुटत नाही. अशा प्रकारे इकडं तिकडं नेहमीच, आज नाही, तुम्हाला दोन हजार एकोणीसचा काळ आठवत असेल, दोन हजार एकोणीसला पण मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार किंवा माजी मंत्री हे समोर भाजपमध्ये गेलेले होते. त्याच्यात आज चाळीस एक आमदार तरी तुम्हाला तिथं दिसतील जे पूर्वाश्रमीचे, असे इकडं तिकडे जातात. आता मागच्या वेळेस तुम्ही बघितलं, निलेश लंके हा वेगळ्या पक्षामध्ये होता, परंतु तिथं आम्हाला उमेदवार पाहिजे होता, मी निलेशला राष्ट्रवादीत घेतलं. तेच गोष्ट सुनील शेळके यांच्या बाबतीत गे-, केली. अशा घटना घडत असतात. आणि मला मी दोन तीन वेळेला त्याला सांगितलं की बाबा ही जागा अमक्यालाच मिळेल असं नाही, अजून चर्चा चालू आहे. काही काही ठिकाणी सिटिंग जागा, एखादी सिटिंग जागा मी सोडली तर मला पण समोरची बाजू एखादी सिटिंग जागा सोडू शकते. पण तो म्हणला नाही दादा ते असं आहे, दादा तसं आहे, मला उभंच राहायचं. वास्तविक त्याला मी मागच्या वेळेस उभा करत होतो, त्यावेळेस तो परदेशात निघून गेलेला होता. मग आम्हाला विलास लांडेंना उभं करावं लागलं, पण विलासराव म्हणले की दादा मी पक्षाचं चिन्ह घेत नाही, मी अपक्ष उभा राहतो. तो अपक्ष उभा राहिला. आणि ह्या घटना आता तुम्हाला भरपूर बातम्या मिळतील, परंतु त्या बातम्या तुमच्याबरोबरच ठेवा. मला माझ्या संदर्भातले प्रश्न विचारा, त्याची उत्तर द्यायला मी बांधील आहे.
दादा, विलास लांडे विलास लांडे यांची पण चर्चा होती की ते अं,
नाही, तुमच्या संदर्भातलं दादा काय?
ते विलासला विचारा.
दादा दादा भारतीय
हम्म.
दादा.
जनता पक्षाच्या वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या मिटिंगा होतात, काय त्यांचे आर एस एस चे लोक बोलतायत, अजितदादांना सोबत घेतलं म्हणून नुकसान होतंय, नुकसान होतंय, हे जवळजवळ गेले महिने.